तुम्ही तर दवाखान्यात नेऊन नाही राहिले.
काय आलं आता तुझ्याकडे फोन आहे यूट्यूब आहे तू बघू शकती नेटवर सर्च करू शकती.
हा ते ताई म्हणलं होते त्याला ते दिव्याचं काजळी लावायची म्हणून.
मग कधी लावायची
पण मग काही ते टाचा पण किती उरल्या ह्या. त्याच्यातून रक्त निघायला.
याला पण काही पर्याय असेल तर सांगा मित्रांनो आमच्याकडे पर्याय आहे पण हे काय कोण नाही काढतो blush good morning
पर्याय म्हणजे I good morning. मुद्दामून करतो ते आपल्याला बरोबर म्हणतो ते कोणी म्हटलं का त्याला बरोबर म्हणत नाही ते.
तुम्हाला वरत गुड मॉर्निंग
कोणी बोललं की बोलत नाही.
म्हणा गुड मॉर्निंग सगळ्यांना म्हणा सगळ्यांना गुड हाय कर सगळ्यांना हाय फ्लाईंग किशी
हाय पप्पा
आता दे ना मग फ्लाईंग किशी अशी
पप्पा.
फ्लाईंग किशी दे ब्रश नाही करायचं तुला कुठे याचा ब्रश हे इथे
नाही
इथे ठेवलं मी.
वरच ब्रश किती छान आहे बघा बा याच्यावर काय आहे teddy teddy bear teddy bear
जरा होय. पळ. उभं राहा तिथे चल.
दपिली धरणा घेणं लवकर करून आवरणं
तुला हे नाही काय गंमत आणलेली बाबांनी.
हा बाबांनी गंमत आणली तुझ्यासाठी
जाऊ द्या त्या दादूला देऊन टाकू आपण ती गंमत. याला नको. मग धरा पटकन.
तेव्हा कसं ऐकत
हा? मी करून देते मी करून देते चांगलं. हा चांगलं करून देते.
हा चला मामा करून देते असं काही लाडीगोड लावणं पडतं बघा याला तेव्हा कुठं ऐकता आमचा वरत लय हुशार झाला ते आता
ई.
चांगले जातं कशा
हम्म. थुक थुक.
थुका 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 गुड बॉय तर सकाळचे वाजलेले आता बघा किती वाजलेले तुम्हाला दाखवतो मी हा. आणि आत्ता उठला बघा तो. साडे दहा वाजलेले आणि वरद आता उठला आता आवरण खेळन थोडा आणि मग जाईन अंगणवाडीमध्ये बस उठा चड्डी दिशाय सगळी मागून
एवढं एवढं वागतो का?
हा
आ कर. आ.
आई कशी करते रे
पण आता तू आळशी झाला बरं का वरदा. पहिले तो तुझ्या हाताने करत होता.
ते बघा सकाळ झाली त्याचा मित्र आला लगे भेटायला त्याला शाळेत नाही गेला तू आज काऊन
करायला
थुक.
काऊन नाही गेला
कोणते करायला
जातो असायला यानं काल वरतला ढकलून दिलं होतं आहे ना
हम्म.
तेव्हा कसं हाव म्हणतो श्रुती
वर हे बघा आता मी वरदसाठी गाडी आणली आहे हा
हो का व्हिडिओ मध्ये सांगायला बरं येऊ हे बघा मी वरदसाठी गाडी आणलेली तुझा फ्रेंड आला ना सकाळ सकाळी तुला याने ढकलून दिलं ना काल याने तुला पाडलं होतं ना काल
हा
तुला लागलं?
हा इथं हा दाटी हा
कुठं लागलं होतं? हो. बापरे मग तू रडला होता आहे ना?
कधी कधी पाडलं रे?
आता
आत्ता का रात्री?
दाटी हा मी पुढे डेट होतो हा
रात्री? मग तू शाळेत जायचं का नाही? फुल घेत होता? तसं करू नाही ना साई. ढकलत असते ना तुझा फ्रेंड आहे ना तो.
काक काका युक्ताने नाही का आणि फुल फेकलं होतं मग मी ढकललं
हा. मग तू वरदला का ढकललं? तिला ढकलायचं ना तिला फुल फेकलं ना.
आधी पहिले आधी युक्तान फुल फेकलं मग वरदने फुल फेकलं
बरं जाऊ दे आता तसं खेळू नका आणि तसे भांडणं करू नका आता बरं साई.
धर.
तू पण त्याला मार नको वरद तू पण त्याला मार नको तुम्ही फ्रेंड आहे. चांगलं खेळत जा आणि चांगल्या गोष्टी शिकवत जा. रिकामं काही पण शिकू नका एकामेकांना.
थांब ना एक एकदा अजून. कशी करते आई?
वरद आई कशी करते?
ते पाणी तर जात कसं तोंडामध्ये वरून.
अशी करते का रे आई? झालं.
द्या फेकून.
झालं तोंड
चल.
चला वा इकडे घरात. तर मला एक तुम्ही सांगा मित्रांनो बायांनी जोडवे घातले पाहिजे की नाही? ही घालत नाहीये. काही मुद्दाम करते की काय? आता दीड दोन महिने झाले ही जोडवे घालतच नाहीये. आणि बायकांनी जोडवे घालायला पाहिजे की नाही ते पण सांगा.
काऊन घालत नाही ते सांगा ना.
काहून घालत नाही तू आता? वरत वाजवू नको.
ते उगाच एकच एकच बाजू सांगायची का?
वाजू नको वर. हा?
एकच बाजू सांगायची.
एकच बाजू म्हणजे?
मग?
अश्रुती त्रास होतच असतो. घालायला पाहिजे. त्याला काय होतं एवढं तेवढं त्रास झाला तर? मग? मम्मी पप्पा काही बोलायच्या आधी कशाला आपण रिकामं तसं वागायचं ते बोलून आपल्याला?
काही नाही माहिती त्यांना.
बघू ते काय झालं.
माहिती त्यांना इथे त्रास व्हायला मला. ते प- ते नाही का घातल्यावर जास्त त्रास व्हायला लागला. आता थोडंसं कमी झालेलं आहे ते. पण घातलं का अजून जास्त त्रास होतोय. मी ते तसं दोनदा का घातलं आणि काढलं दोनदा घातलं आणि काढलं मी ते.
काय त्रास व्हायला?
ते नाही का अं, आग होती तिथल्याची म्हणजे चिकल्या झाल्यासारखं.
हो तर पण त्याच्यावर काही पर्याय असेल ना? काही पर्याय?
काय लावू मी त्याला आता? तुम्ही तर दवाखान्यात नेऊन नाही राहिले.
काय लाव तुझ्याकडे फोन आहे यूट्यूब आहे तू बघू शकती नेटवर सर्च करू शकती.
हा ते ताई म्हणलं होते त्याला ते दिव्याचं काजळी लावायची म्हणून.
मग कधी लावायची?
पण मग पण मग ते अं,
तू दब दररोज दिवा लावते मग काऊन नाही लावत काजळी त्याला काढून?
नाही जसं नाही का ते घातल्या घातलं ना जोडवे घातले ना तरच तो त्रास होतोय.
हम्म.
एरवी नाही होते. असं म्हणणं आहे माझं.
हो तर मग त्याला काय?
तर मग त्या जोडव्यामध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे ना.
बघू दे जोडवे कुठे
त्या जोडव्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे ना.
बघू तर दे ना कसे.
माझं म्हणणं आहे की ते जे मोठे जोडवे आहे का ते छोटे करायचे.
बघू दे. असं होतं मग काढून ठेवले ते. पाय तीन सापडले आणि तीन ते आता एक सापडत नाही. आता काय कसं करावं बरं आता? पहिले जग तर इथे चांदी सोनं एवढं महाग झालेलं आहे. किडनी ऐकून घ्यायची बारी येणार आहे चांदी सोनं आता आणि तुम्ही हरपून टाका लागले सरळ सरळ.
ते माझ्या नशिबात नाही आहे ना. असं कसं हरपण वा?
मग?
काही पण का? हे सापडले.
कसं म्हणते तू हरपलं? काय प्रॉब्लेम वाटतो बरं याच्यात सांगा बरं. तुम्हाला कमेंटमध्ये कोणाला काही माहीत असेल पर्याय तर सांगा त्याच्यामुळेच व्हिडिओ गेलो कारण की आता मी सगळ्याला विचारू विचारू थकलेलो आहे काय पर्याय काय नाही.
काही नाही एकच पर्याय आहे त्याला नाही का छोटं करून आणायचं बदलून आणायचं आहे. आणि हे असे चार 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 नकोय मला एकच हवंय म्हणजे दोनच हवे एक ह्या पायात आणि एक ह्या पायात. हे असं नकोय मला.
असं चार घालत असते त्या याचे घालायचे तुला पिळ्या पिळ्याचे असते वाटतं ते पिळ्या गोल गोल आड्या आड्याचे.
ते असं नकोय मला आणि ते लय मोठं पण झालेलं आहे.
काहीच टोस
पहिले पहिले जे छोटे होते का तेच बरे होते. नंतर याच्यामध्ये एका संक्रांतीला भर टाकली ना त्याच्यामुळे ते एवढे मोठे झालेले. त्याच्यामुळे मला नाही घालायचे ते त्याच्यामुळे त्रास व्हायला लागला.
अरे पण टोचण्यासारखी पण नाही श्रुती ते.
मग त्रास कशामुळे व्हायला मला?
पाय भजे कधीचे ए वरत ते रात्रीचे भजे ते नको खाऊ.
माझ्या खाल्ला
ए सांडत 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 तसं नको करू तसं नको करू.
वरद व्हिडिओ कर
त्याला भजे खूप आवडते मित्रांनो.
काल आम्ही कशाचे वांग्याचे सोयाबीनचे मिरचीचे बटाट्याचे सगळे भजे केले होते त्याच्या बाबांनी.
हा सगळे भजे करून पाहिले ते मी काल.
बाबांनी केले होते.
बघू ते श्रुती हिला म्हटलं आपण रेसिपी टाकू.
ते वांग्याचे भजे. तुम्ही नव्हते ना घरी?
तर मागं ना असं.
घरी नव्हते तुम्ही?
मग मला फोन लावायचा. हे बा
आणि वरदनी खाल्ले होते.
हा वरणी रात्री चांगले खाल्ली होती.
वरद तू खाल्ले होते?
ए राहू दे.
रात्रीचे भजे वरत.
चल तू दूध देते मी चल.
दूध देते मम्मा तुला दूध.
चल दूध देते चल.
अरे मम्माच्या पायाला बहु झाला. मम्माचं इथे पायात घालायचं तर मम्माच्या पायाला बहु झाला. मम्माला घालता नाही येईल ते. अरे नाही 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 बेटा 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 बेटा. इकडे घे इकडे घे ते कामीच आहे. काय साईला घालून पाहतो? अरे एकदा नाही रे. अरे मम्माच्या पायात घालायचे ते. त्याला पोरी पोर घालत असते पोरं नसते घालत पोरी घालत असते त्याला. येड्या.
पोरं नाही घालत पोरी घालते आणि पोरं बॅडमिंटन खेळते.
श्रुती मग कधी जायचं आता ते बदलायला?
आता तुमचं जेव्हा मुहूर्त लागेल तेव्हा जाऊ.
हम्म?
तुमचं मुहूर्त लागेल तेव्हा जाऊ.
माझा कायचा मुहूर्त आला त्याच्यात?
मग एक तर माझं नाही का इथे टाचा पण किती उरल्या ह्या. त्याच्यातून रक्त निघायलं.
याला पण काही पर्याय असेल तर सांगा मित्रांनो. आमच्याकडे पर्याय आहे पण हे काय आता करण करण तेव्हा गुण येईन.
पर्याय म्हणजे आय करा लागले बर का करू राहिले. हा मी सांगते. मी सांगते तीन दिवस झाले मी लावायले ते.
काय लावायली?
ते तुरटी लावायले ते आमच्या आई लावते पा. आई लावते आमच्या तुरटी लावते आणि जरसं साबण लावते त्याला घासून काढते. त्यांच्या टाचा बागायच्या माझ्या टाचा बागायच्या कशात.
मग तेच म्हणतो ना मी ते पर्याय आहे चांगला आहे तो मला पण माहिती आहे.
ते थंडीने अजून जास्त उलायला लागली.
काय? कांदा कापू नको?
कांदा कापू नको.
बर. साईच्या डोळ्याला पाणी येतं?
मी कुठं कांदा कापायला रे?
मित्राला लय काळजी त्याला मित्राची लय काळजी त्याला.
मी कुठं कांदा कापा लागले पण.
तर सांगा नक्की कमेंटमध्ये की जोडवे त्रास होतो तिला खूप तर त्याचा काही पर्याय आहे का? पण मला तर वाटतं असं जोडवे
सगळेजण विचारताय मला की काऊन नाही घालत काऊन नाही घालत आता काय सांगा?
जे रिअल आहे ते सांगायचं ना जोडवे काऊन घालत नाही? जोडवे न घातल्याने काय होत असतं?
हा. आता काय सांगणार आहे त्रास व्हायला
काय असतं त्याचं काय ते पण सांगा. बाया काय घालतात जोडवे ते पण सांगा कमेंटमध्ये. म्हणजे हिला कळल. आणि आपले आता फॉलोअर्स खूप सबस्क्रायबर खूपच कमी आहे अजून पण.
तर सगळ्यांनी subscribe करा आपल्या चॅनलला जेणेकरून आपले दहा हजार होईल. दहा हजार व्हायला दहा हजारचा आकडा खूपच कठीण चालला आपल्याला. त्याचा पाच हजारचा आकडा आपला लगेच कंप्लीट झाला होता. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण येत आहेत हळूहळू. आणि तुम्ही सांगा कमेंटमध्ये की आम्ही मिनी ब्लॉग चालू करू का श्रुतीचे? तर मग मिनी ब्लॉग पण आम्ही चालू करू. काय म्हणते? ज्यांना बघायला आवडत असेल तर बनवायला काय हरकत आहे? आणि याच्या आधीची रील छान गेली आपली ती मस्त प्रतिसाद आला.
हम्म.
इन्स्टाला पण आम्हाला फॉलो करा. इन्स्टाला श्रुती निरंजन लुंगे नावाने चॅनल आहे इन्स्टाला पण. तर फॉलो करायला विसरू नका. आणि चला आता श्रुतीवरती काम. आज उपवास आहे बघा श्रुतीला. बघा किती छान अशी पूजा मांडली होती. कशी उपवास आहे श्रुती आज तुला?
मंगळवार देवीचा.
किती छान अशी पूजा आहे बघा.
तुळजापूरच्या
ही ही गाय माता फक्त वरदमुळे आणलेली बरोबर त्याच्या बाबांनी. पहिले नव्हती त्याला हंबा हंबाला आवडते त्याच्यामुळे त्यांना आणली.
आता ती असली पाहिजे ती देवघरात म्हणून आणलेली ती.
हम्म.
असली पण पाहिजे ती. ते त्याला लय आवडते बाबा.
मग हे काय केलेलं तू नाश्त्याला?
नाश्त्याला का? रात्रीची खिचडी आहे ती गरम करून देणार आहे.
आणि मला कमेंट सांगा रात्रीचा भात खात असते का? हिला खूप आवडतो. आणि मला तर खायला आवडत नाही पहिल्यापेक्षा. तर कमेंटमध्ये सांगा रात्रीचा शिळा भात खायला पाहिजे कारण मी भरपूर व्हिडिओ बघितलेले की रात्रीचा शिळा भात खात नसते.
आता आता काही पण निघायला मग किती सारे लोक काही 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 खाण्याविषयी बोलताय.
बर. हे बघा वरदची सकाळी सकाळची खुराक.
लोकांना तेवढं पण भेटत नाही.
वरदची सकाळची खुराक बघ स्पेशल खुराक असते. वरदला दूध आणि शंकरपाळे. त्याला आम्ही बिस्किट तोच देत नाही त्याला आवडत पण नाही. तर त्याच्या बाबांनी त्याच्यासाठी काय बनवलं होती शंकरपाळे.
शंकर.
दोन किलो शंकरपाळे बनवले. पहिले संपूर्ण टाकली सगळी त्यांना त्याच्यामुळे डबल दोन किलोची बनवली त्यासाठी.
ए varad!
आणि त्याचे बाबा हातानेच बनवते.
त्याला आवाज दे ना इकडं.
वरद? उई, बाबा पडशील ना भपकन जाणार तू पडत येड्या.
ते हे घे तुला बसायला.
आसन पट्टी घे तुझी तू.
आता पट्टी.
हम्म आसन पट्टी. आहा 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 एक पट्टी घ्यायची आणि चार पट्ट्या खाली पाडायच्या आहे ना? कचरा असेल तर पडन दुधात. चल सगळ्यांना एकदा वरद बाय कर. तर व्हिडिओ बाय. तर व्हिडिओ असा काहीच होता श्रुतीच्या पायाचं हे दाखवायचं होतं. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये काही पर्याय असेल तर त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. कारण की व्ह्यू येत आहे पण subscribe करत नाही लोक तर subscribe नक्की करा. आणि तुम्ही म्हणता मी असा व्हिडिओ कसा घेतला? सेव्हन्टीन प्रो मॅक्समध्ये घेतला का? तर नाही. सेव्हन्टीनचा फोन आहे आपला सेव्हन्टीन त्याच्यात पण हे फीचर्स आलेले साईडला कॅमेरा असा येतो फ्रंट पण आणि बॅक पण. तर त्यामुळे मी फर्स्ट टाइम घेऊन बघितला. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.